काय भावना आहेत? आज मैदान पार पडलं बैलाच्या नावानं पहिलं.
खूप आनंद झालेला आहे. समस्त बिजाल दहिवडी ग्रामस्थांचे आणि राहुल गोरे यांचे मी मानव येरवडे आणि त्यांच्या टीमचे धन्यवाद मानतो, कारण त्यांनी बैल जिवंत मेल्यानंतर कोणी पण मैदान घेतो, पण आहेच असताना बैल त्यांनी मैदान घेतलेलं आहे आणि त्याबद्दल अख्ख्या त्यांच्या टीमचे आणि अख्ख्या आसपासच्या परिसराचे मी एक खूप आभार मानतो मनापासून.
आज जे माण तालुक्यात पहिलं मैदान घेतलं 50-50 सोन्याच्या म्हणजे प्रेमापोटी ते मैदान आम्ही करून धावलं आणि माण तालुक्यातलं पहिलं मैदान असेल की दिवसासाठी फायनल आणि एवढं 75 गट आणि कोणाही न अन्याय करता प्रतिसाद दिला बैल मालकांनी, त्यांचा आभार मानतो.